नमस्कार, जय महाराष्ट्र. आज पुण्यामधील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या स्वारगेट ST डेपोमध्ये एक घटना घडली. त्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे, कारण महिला सुरक्षित आहे का हा प्रश्न आहे. STची वाट पाहणाऱ्या एका युवतीला ST समोरच्या फलाटावर लागली आहे. "tai, मी तुला ती ST दाखवतो, चल," असा म्हणणारा भाऊच वैरी निघतो आणि मग आम्हाला प्रश्न पडतो, आम्हाला लाडक्या बहिणी म्हणून डोक्यावर घेणारे, पण आता सत्तेच्या खुर्च्या मिळाल्यानंतर आमची सुरक्षितता वाऱ्यावर सोडणारे भाऊ विश्वासास पात्र आहेत का? हो, घटना घडल्यानंतर प्रशासनाला जाग आली. 23 सुरक्षा रक्षकांचं निलंबन झालं. मला प्रश्न असा पडतो, परिवहन मंत्री असतील, सत्तेमध्ये बसणारे सगळेच भाऊ असतील, हे घटना घडल्यानंतरच जागे होणार आहेत का? त्या swarget ST डेपोमध्ये ज्या तुटलेल्या किंवा खराब अवस्थेतील बस बाजूच्या साईडला उभ्या केलेल्या होत्या, त्या बरोबर सुरक्षा रक्षकांचे केबिन जिथं आहेत तिथेच आहेत आणि त्या ठिकाणी महिलांची साड्या असतील, अंतर्वस्त्र असतील, कंडोम सारख्या जर गोष्टी सापडतात तर नक्की हा depo आहे की लॉजिंगची सोय केलेली आहे आणि ती सुद्धा सुरक्षा रक्षकांच्या केबिनच्या मागच्याच बाजूला आहे. मग नक्की चाललंय तरी काय? हे प्रशासन करतंय काय? केवळ लाडक्या बहिणींची मते घेऊन सत्तेवर आले आणि आता लाडक्या बहिणीची सुरक्षितता वाऱ्यावर सोडलेली आहे. प्रश्न आहे, या भावांवर लाडक्या बहिणींनी विश्वास ठेवावा का? जय हिंद, जय महाराष्ट्र.